रघुनाथ शेठ नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही आज पिंपळवंडीला मला बोलवलं, बोलवल्याचं नेमकं कारण काय?
तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला माझ्या पिंपळवंडी गावातील वाळुंजवाडी येथील मुक्ताबाई मंदिरामध्ये तेथील ग्रामस्थांनी एक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये पिंपळवंडी गावामध्ये कोट्यवधीचा जमीन घोटाळा अशा नावाची एक क्लिप सगळीकडे प्रसिद्ध झाली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी माझं नाव घेतलं का याच्यामध्ये रघुनाथ लेंडे जबाबदार आहे आणि ते जे काही क्लिप होती त्याला उत्तर देण्यासाठी किंवा माझा खुलासा करण्यासाठी मी आज इथं आपल्यासाठी बोलणार आहे.
ती लोक जी बोलली ते काय खोटं?
त्या लोकांनी असं त्या ठिकाणी दा दा माझ्यावर आरोप केला की तिथं मी कोट्यवधी रुपयाच्या जमिनी कवडीमोल भावाने विकत घेतल्यात आणि तिथल्या ग्रामस्थांना फसवले आणि त्यांना योग्य पैसे दिले नाहीत, अशा प्रकारचा जो आरोप केला आहे. खरं तर मी तिथं दोन हजार वीस साली एका जोशी कुटुंबाची साडेचार एकर जमीन घेतली. एकशे चोवीसच्या सर्वे नंबरमध्ये तीन एकर आणि एकशे पंधरामध्ये दीड एकर अशी मी जमीन त्यावेळेला त्यांच्याकडून खरेदी खताने घेतली. ती जमीन माझ्या ताब्यात आहे. तिथे मी आता लेवलिंग करून माझी सीताफळाची बाग आहे, बाकीची शेती आहे तिथं. दुसरा त्यानंतरचा विषय आहे तिथं की आता इथं माझ्या शेजारी बसलेत जालिंदर विष्णू वाळूंज म्हणून, त्यांचे एक बंधू मारुती वाळूंज आणि त्यांची भगिनी माझ्या मित्राची मुलगी आत्माराम दांगट यांची पत्नी लक्ष्मीबाई आत्माराम दांगट हे एकदा माझ्याकडे आले आणि म्हटले की आम्ही तुम्ही आता पि वाळूंजवाडीला आमच्या शेजारी जमीन घेतली तर त्याच गटामध्ये आमची जमीन आहे, तर आम्हाला ती विकायची, तुम्ही घ्या. माझ्या ऑफिसला ते आले तर मी त्यांना म्हटलं माझ्या आता मला जेवढी जमीन अपेक्षित तेवढी झाली, मला काही गरज नाही. ते म्हणले आम्ही तिथं बरेच दिवस जमीन विकतोय, पण ती जमीन कोणी घेत नाही कारण समायिक सातबाऱ्यामध्ये आहे, तर आमची विनंती आहे तुम्ही जमीन घ्या. मग आमच्यामध्ये तो व्यवहार झाला आणि त्यांचे पैसे पोच झाले, त्यांनी मला खरेदी खत कायदेशीर झाला, खरेदी खत झालं, माझे सातबारे झाले, त्यांचे काही तक्रार ते माझ्या शेजारी बसलेत, माझं बोलून झाले होते, तुम्हाला त्याबाबत सांगतील.
व्यवहार कायदेशीर झाला?
त्याच्यानंतर काही दिवसांनी कैलासवासी खंडू विठोबा वाळूंज आणि ज्ञानेश्वर ज्ञा कैलासवासी ज्ञानेश्वर विठोबा वाळूंज आणि आता हयात असलेले खंडू विठोबा वाळूंज, खरं तर ज्ञानेश्वर वाळूंज गेले, त्यांचे मुलगा इथं बाळू आता हजर आहे. त्याचप्रमाणे हौसाबाई निमशे, आशा क्षीरसागर आणि शोभा निमशे हे चारही पाचही लोक इथंच पिंपळवंडीला माझ्याकडे ऑफिसला आले. ते म्हणले आमची पण त्याच गटामध्ये समायिकात जमीन आहे, आम्ही दोन वर्ष जमीन विकतो, आम्हाला कोणी तिथे भाव मिळत नाही, तुम्ही शेजारी आहात, तुम्हाला ती शेजारी लगत जमीन आहे, तुम्ही ती घ्या. आमचा परत भाव ठरला, त्याच्याप्रमाणे त्यांना पेमेंट झालं, त्यांनी रजिस्टर खरेदी खताने मला व्यवहार करून दिला. त्यांची माझी आता कुठली अडचण नाही, त्यांची तक्रार नाही, माझी पण तक्रार नाही. नंतर काही काळ गेल्यावरती मी आमचे चाळकवाडीचे पोलीस पाटील आमच्या शिंदे बामणे मळ्यामध्ये एका कार्यक्रमाला गेलो होतो.
आणि तिथं गेल्यानंतर मला पाठीमागं बसलेली शिला बाबुराव शिंदे ही महिला भेटली. ती म्हटली, दादा मी इथली बाबुरावची पत्नी आहे, ते तिचे मिस्टर वारलेत आणि तिच्या एका मुलाला नारायणगावच्या मार्केट यार्डमध्ये एक दहा बारा वर्षापूर्वी गाडीवर चढल्यानंतर शॉक बसून त्याचा मृत्यू झाला आहे, ह्या महेशचा मोठ्या भावाचा. तर तिने मला तिची ओळख सांगितलं, मला ती लक्षात आली. ती म्हटली, मी दहा बारा वर्ष तेरा सालापासून माझ्या भावाच्या जमिनीमध्ये माझं नाव लावण्यासाठी प्रयत्न करते, पण ते काही झालं नाही, तुम्हाला थोडी मदत करा. मी म्हटलं, तुम्ही कुठं तक्रार केली, काय झालं? ते म्हणले, प्रांताकडं सॉरी तहसीलदारांकडे त्याची केस चालू आहे आणि कोकाटे वकिलांकडे ती केस आहे. मी म्हटलं, ती केस समजून घेईन, त्याच्यात काय मदत लागली तर करेल. त्याच्यावर कोकाटे वकिलांनी त्यांनी त्या प्रांत तहसीलदार साहेबांकडे त्या केसेस चालू होत्या. मधल्या काळामध्ये त्यांना मी काही कागदपत्र काढायला सांगितली. कोणताही माणूस माझ्याकडे आल्यानंतर मी त्याचे कागद पहिले पाहतो, त्याच्यात तथ्य पाहतो, खरं खोटंपणा पाहतो आणि मग त्यांना सल्ला देतो. कितीतरी लोकांना ते मी करतो. त्याही महिलेला मी सांगितल्यानंतर त्यांचा त्यांच्या भावाच्या मुलांनी तेरा साली एक हक्कसोड पत्र करून घेतला होता. ते हक्कसोड ते पत्र मी तिन्ही आता इथं आणलेत. तर त्यांनी त्यांच्या चार बहिणींचा हक्कसोड करताना त्या बहिणीचं पण नाव त्यांनी त्याच्यात टाकलं होतं. पण ही बहीण म्हटली, मला थोडीफार मी गरीब आहे, मी रोजाने जाते, मला काहीतरी अपेक्षा आहे. तर त्यांनी काही त्यांना दिल्यामुळे ती निघून आली. पण ह्या हक्कसोडमध्ये या ओरिजिनल दस्ता आहे, याच्यामध्ये तिचं नाव त्यांनी बाकी टाकलं होतं. हे तिन्ही ठिकाणी आहे. तिथं कलाबाई उर्फ आशा बाबुराव शिंदे तिचं नाव टाकले आणि तिचं नाव सही झालेली नाही. अशा प्रकारचे तीन दस्तामध्ये असल्यानंतर ते तथ्य जाणवलं. नंतर आम्ही त्यांचा जो वारसाचा फेरफार होता एकोणीस तीनशे सात हा शोधायचा प्रयत्न केला तर तहसील कचेरीमध्ये तो काही फेरफार कुठं सापडत नाही. ते पत्र देतात की हा फेरफार सापडत नाही. पण आम्हाला एका व्यक्तीने सल्ला दिला की तुम्ही पिंपळवंडी ग्रा ग्रामपंचायतमध्ये सुद्धा बऱ्यापैकी फेरफार आपले आहे तर ते चेक करा. तर इथल्या आम्ही कोतवाला ते चेक करायला सांगितल्यानंतर तिथे एक तो फेरफार आम्हाला मिळाला. तो फेरफार जुन्नरवरून सात साली काढून आणलेला आहे, त्याचा सही शिक्काही त्याच्यावर आहे आणि तो इथं तलाठ्याच्या रेकॉर्डमध्ये आज पण आहे. त्याच्यामध्ये पंचवीस तीस चाळीस फेरफारमध्ये त्या कुशबा धोंडीबा वाळूज हे मयत झाले आणि त्यांना एक मुलगा काशीनाथ कुशबा आणि बाकी चार पाच बहिणीची नावं टाकलेली होती. तो फेरफार, हे हक्कसोड पत्र, त्या महिलेचा जन्माचा दाखला, तिचं रेशन कार्ड, तिचं इकडचं आधार कार्ड, हे सगळे तहसीलदार साहेबांना पेपर दिल्यावर साहेबांनी त्याच्यावरती आदेश करून त्या शिला शिंदेचं नाव सातबाऱ्याला लावण्यासाठी सांगितलं. ते ना आदेश झाल्यानंतर त्यांचं नाव सातबाऱ्याला लागल्यावर मधल्या काळामध्ये शिला शिंदेचे जे काही भावाची मुलं आहेत त्यांचं आणि या शिला शिंदेचं एकमेकामध्ये समझोता झाला, चर्चा झाली आणि एक सोळा गुंठे जमीन त्यांनी शिला शिंदेला हक्कसोड करून दिली, रजिस्टर हक्कसोडणी. आणि इतर जी काही दहा बारा एकर जमिनीवर तिचं नाव लागलं होतं ते सगळं त्या तिच्या भावाच्या मुलाला हक्कसोड करून दिला आणि त्याप्रमाणे त्याचं दोघात मिटलेलं आहे, इतरही कोणाचा काही विषय नाही. नंतरच्या काळामध्ये वाळुंजवाडचे काही ग्रामस्थ मला भेटले, ते म्हटले अहो आमच्या सगळ्या सातबारात त्या महिलेचं नाव लागू शकतं, आमची अडचण होईल, काय होईल. मग इथं विकास बसला, हे दादा बसलेत, तर त्यांच्या घरी मी एकदा गेलो आणि ती चर्चा झाली. मी म्हटलं त्या महिलेचं नाव इतर सातबाऱ्याला कोणाच्याही लागणार नाही, जे त्यांच्या संबंधित भावाचे नाव जे जमीन आहे त्यालाच लागेल. मग बाकी ते म्हणजे आम्हाला पुरावा काय. मग शिला शिंदेनी त्यांना मी तू कुठल्याही तुमच्या जमिनीवर नाव लावणार नाही असं प्रतिज्ञापत्र करून दिले, ते त्यांच्याकडे आहे. भविष्यामध्ये जर त्यांना अजून प्रांत साहेबांकडून काय आदेश पाहिजे असेल तर आपण थोडी चर्चा करून वेळ काढून त्या सगळ्यांचीच नावं सातबाऱ्याला भविष्यात येणार नाही, ज्याच जमिनीत त्यांचं कॉम्प्रोमाइज झाले तेवढ्या पुरता ठेवून तो विषय मिटेल, अशा प्रकारची एक परिस्थिती आहे. दुसरा जो विषय आहे की कोंडाबाई उर्फ रखमा विठ्ठल काळे ही महिला आंबीचीर आहे आणि तिची एक मुलगी माझ्या मोठ्या भावाचे मेवणे सीताराम पिंगळेंची सून म्हणून आहे. तर त्यांना नंतर असं कळलं ह्या आमच्या विकासच्या मिसेसला की आमच्या मामानी इथं वाळुंजवाडीला जमीन घेतली आणि आमच्या सासूचे तर इथं माहेर आहे आणि ते म्हणले आमचं इथं कुठं नाव लागलं नाही. मग ते माझ्याकडे एकदा आले, अशी चर्चा झाली. मग त्यांना म्हणलं तुमच्याकडे काय पेपर असेल त्यांना आपण अधिकाऱ्याला दाखवू, जर त्याच्यात तथ्य असेल तर आपण त्यातून मार्ग काढू. अशा प्रकारे ते सगळं झाल्यावर मग त्यांनी तो प्रांत तहसीलदार साहेबांकडे अर्ज दिला, तो सर्कलकडे चौकशीला आला आणि सर्कल साहेबांनी त्याच्यावर चौकशी करून अहवाल दिला की ह्या इथं बहीण आहे तिथली लोकं सांगतात. त्याच्याप्रमाणे प्रांत साहेबांनी पत्र दिलं की मला सातबाऱ्यात फेरफार करायचा अधिकार नाही, तुम्हाला वरिष्ठ कार्यालयामध्ये अपील करावं लागेल. त्याप्रमाणे प्रांत साहेबांना अपील केलं, त्याच्या नोटिसा निघाल्या. त्या महिलेच्या भावाची जी मुलं आता हयात आहेत, भाऊ आहे, त्यावेळी तो भाऊ एक हयात होता लक्ष्मण तुकाराम वाळूंज म्हणून, तर त्यांना पण नोटिसा गेल्या, लक्ष्मण गणपत वाळूंज सॉरी, त्यांना पण त्या नोटिसा गेल्या आणि ते दोन तीन तारखेला हजर झाले. एका भावाचे जे मुलं आहेत त्यांनी काही दिवसांनी एका तारखेला असं सांगितलं का ही जी कोंडाबाईवर पराक्रमा विठ्ठल काळे ही आमच्या आत्या आहे, आम्हाला मान्य आहे, तिचं नाव लावावं आणि ही केस क्लोज करावी. त्याप्रमाणे प्रांत साहेबांनी सगळी केसची मेरिट कागदपत्र पाहून त्याप्रमाणे निकाल दिला. अपील पिरियड संपल्याच्या काळामध्येच मला वाटतं एप्रिल का मार्च महिन्यामध्ये ती रखमाबाई वारली. मग तिची जी मुलं आहेत, भाऊसाहेब असेल, गणेश असेल किंवा आमची ती दांगटताई आहे, खरं तर वाळूंज कंपनीला हे माहीत पाहिजे की ती रखमा काळे हे म्हणतात आमची कोण नाही, ती जरी आंबीला दिली असेल पण तिची मुलगी तुमच्या शेजारी दांगटवाडी दिली ना, आमचा मित्र पप्पू दांगटला, आणि ती तर शेजारी आली आता, तर त्यांना माहिती ही भाची कोणाची आहे, माहिती तिला मामा माहिती आहेत ना तिचे सगळे. तर ही लोक आता तिथं मीडिया पुढे म्हणत होते का ते आमच्या आत्या नाही, आम्हाला माहीत नाही, मागून काही लोक म्हणत होते का नाही आता आहे आपली. हे सगळं असताना ती सगळी कागदपत्र क्लिअर आहेत. त्या आत्या वारल्यानंतर ह्या मुलांनी तहसीलदार किंवा सर्कल ऑफिसर कागदपत्र सादर केली, त्यांचं नाव लागले आणि ही सगळी कागदपत्र ओरिजिनल आहे, तिथं कुठेही घोटाळा झालेला नाही, कुठेही चुकीचा कागद नाही. आणि जी लोक माझ्याकडे आली, ज्यांनी विचारलं त्यांच्याच बाबतीत आपण मदत करतो. मी कोणाच्याही घरी कधी जात नाही, ज्यांना गरज असेल ते माझ्यापर्यंत येतात, त्यांना योग्य सल्ला मी देतो. त्यांनी जे म्हटले कोट्यवधीचा घोटाळा झाला, काय झालं, मला त्यांना एवढंच सांगायचं आहे बाबा नो, पिंपळवंडीमध्ये वाळुंजवाडी ही सगळे मळे वाड्या धरल्या तर पंचवीसावा भाग असेल, पंचवीस तीस मळे आहेत आमच्याकडे वाड्या धरून. आणि मग त्याच्यामधल्या जर ह्या लोकांना काही अडचण होत असेल तर मी ह्याच गावचा आहे, मला तुम्ही कधी विचारलं असं बोललं असेल मी त्यातले मार्ग सांगितले असते किंवा अजून पण करता येईल. असं काही नाही की गावामध्ये कुणी काय माझ्याबद्दल अपशब्द वापरले म्हणून लगेच त्याची छाती पकडायचा हा माझा स्वभाव नाही. पण जे काय खरं आहे ते जनतेपुढे आलं पाहिजे, समाजाला कळलं पाहिजे. खरं तर त्यांनी जो मला कोट्यवधीचा घोटाळा म्हटलंय, सगळं झालं, ही सगळी कागदपत्र सत्य आहे, त्याच्यावर सगळं निशा व्हावी. एक दोन तीन दिवसापूर्वी आणि काल शरददादा सोनवणेबरोबर माझी माझी आमदार यांच्याबरोबर चर्चा झाली, ते आमच्या गावचे आहेत, त्यांना मी सगळी परिस्थिती सांगितली. ते म्हटले आपण दोघं बसून त्या लोकांना जर बसवलं तर हे मिटू शकत नाही, त्याच्यापेक्षा आपण वरिष्ठ एखाद्या अधिकाऱ्याकडे हे सगळं प्रकरण देऊ, त्यांनी त्याची चौकशी करावी आणि चौकशीमध्ये जे सत्य असेल त्याच्याप्रमाणे दोन दोघांनी करावं, ते मला पण मान्य आहे. आणि ही जी लोकं आली त्यांनी जे म्हटले की यांनी बोगस जमिनी घेतल्या, कमी भावाने घेतल्या, फसून घेतल्या, त्याच्यासाठी ज्यांच्याकडून मी जमीन घेतली तो लोक इथं आली, जे वारस आहे ज्यांचे नाव लावले ती लोक इथं आली. माझं म्हणणं तर मी सांगतोय की याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा घोटाळा केला नाही. पिंपळवंडी गाव असेल, माझी पंचक्रोशी असेल आणि तालुका असेल, त्याला रघुनाथ लेंडे माहीत आहे. मी कुठेही चुकीचं कोणाचं काम करत नाही, चुकीला कोणाला साथ देत नाही. आणि जर कोणी माझ्यावरती असा कोट्यवधीचा जमीन घोटाळा केला तर त्याला मी सोडणार पण नाही. मी माझ्या वकिलांशी बोलणार आहे. आणि ह्या केसमध्ये जर तथ्य असेल, हे जर मीडिया किंवा यांनी जे काही दिलंय त्याच्यामध्ये जर ते कोर्टात टिकणार असेल तर मी माझ्या वकिलाच्या सल्ल्याने ज्यांनी ज्यांनी त्या बाई मीडियामध्ये माझं नाव घेतलंय त्या सगळ्यांना मी लेखी नोटीस देणार आहे. त्यांनी सात दिवसात जर माफीनामा लिहून दिला नाही तर माझ्या वकिलाच्या सल्ल्याने मी कोर्टामध्ये त्यांच्याकडे आबरूनुसार दावा पण दाखल करणार आहे, हे सुद्धा या निमित्ताने सांगतो. मला एवढंच सांगायचं की इथं जी लोकं आलीत त्यांच्याशी आपण स्वतः विचारावं, माझे कुठं फ्रॉड झालाय, मी कोणाला फसून काय केलंय, याची क्षमनिशा करावी. फक्त हीच माझ्या गावातली सुद्धा जी लोकं आहेत ती माझीच लोकं आहेत. काही काळा मी त्या एकमेकाला मदत केलेली आहे. त्या वाडीमध्ये सुद्धा कितीतरी कामं करताना मी स्वतः लक्ष देऊन काम केलंय. इतरही वाडी वस्तीमध्ये काम करतोय, तालुक्यात काम करतोय, जनतेला माझा स्वभाव माहीत आहे, मी चुकीचं काही करत नाही. त्यांनाही माझी विनंती आहे, काय झालं असेल ते चर्चा करावं, त्याच्यावर बसू आपण आणि काय मार्ग निघेल तो काढला पाहिजे. परंतु त्यांनी हे जे काय परस्पर मीडिया केलंय किंवा कोणी त्याच्यावरती काय केलंय त्याच्यावर सुद्धा माझा आक्षेप राहणार आहे, त्याच्याबाबत मी कायदेशीर कारवाई करणार आहे.
रघुनाथ शेठ, धूर निघतो म्हणजे खाली आग आहे. हे जे काही संपूर्ण प्रकरण आहे, तुम्ही महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून जे काही गौडबंगाल केला असा त्यांचा आरोप आहे. असं जर सिद्ध झालं तर रघुनाथ लेंडे यांची भूमिका काय आहे?
ते जर खोटं आहे असं सिद्ध झालं ना, मी ज्यांना ज्यांना माझ्या जवळचे मानतो त्यांना पिंपळवंडी गा
समोरच्यांनी केलेला आरोप खरा ठरला तर रघुनाथ शेठ लेंडे यांची भूमिका काय आहे?
पिंपळवंडी गावामध्ये जाहीर फाशी घेईल. त्याचा एक शब्द जरी खोटा निघाला तरी आता त्या वारस आहेत, त्या महिला आहेत किंवा यांची खरेदी घेतली, कोणाची बोगस घेतली.
नाही नाही, माझा प्रश्न साहेब असा आहे, त्यांनी केलेला आरोप जर खरा निघाला तर रघुनाथ लेंडेंची भूमिका काय?
रघुनाथ लेंडे निवृत्ती पत्करेल आणि सगळ्यांनी त्यांनी मला सांगावं तुम्ही इथं फाशी घ्या, जाहीर फाशी घेईल पिंपळवंडी गावाच्या चौकामध्ये, घाबरणार नाही कशाला. बस झालं, माझं आयुष्य चांगलं गेलंय, मी आनंदी आहे आणि एकही छोटी गोष्ट सुद्धा मी खोटी करत नाही हे मी जाहीर सिद्ध करून दाखवेल.
गाव तुमचं, शरद तुमच्या गावचे, तुमचं बारा गाड्या बारा वाड्यांचं गाव, एकत्र चर्चा करून प्रश्न सुटू पण शकला असता, असा एवढा इश्यू करण्याची गरज काय होती?
मी त्याबाबत प्रयत्न केला. खरं तर काही लोकांना फोनवर बोललो, इकडे बोलवलं, जे जे चर्चा करत होते, म्हणलं काय तुमचा आदेश झाला आहे, त्या आदेशामध्ये ज्या जमिनीवरती जरी फेरफारला त्या काळात ज्या जमिनी होत्या तरी त्या ज्यांचे जे वारस आहेत त्यांना स्पष्ट सांगून, त्यांना समजून सांगून की आता त्या जमिनी तुमच्या भावाच्या मुलांच्या भावाच्या नाव बहिणीच्या नाव किती आहेत त्यालाच सातबारात नाव लावा. जी त्यांनी विकली, ज्याचं वाटप झाले की दुसऱ्याकडे गेली, त्याला लावायची गरज नाही, लागलं नाही, एक नाव चुकून लागले तर त्यांना मी त्यांच्या पाहुण्यामार्फत बोलून सांगितलं होतं की तुमचं जे नाव लागले ते आपण सर त्यांची वारस नोंद झाली तर आपण कमी करून देऊ, एकाही व्यक्तीला एकाही दुसऱ्या कोणाला त्रास होऊ नये अशा प्रकारची आपली भूमिका राहील.
की एक नाव कसं काय लागलं?
परंतु ते त्यांनी ज्यावेळेला अर्ज केले ज्या महिलेच्या मुलांनी, त्यावेळेला त्यांच्याकडून चुकून तो अर्ज देताना तो सातबारा लिहिला गेला, त्यांच्या लक्षात नाही आलं की हा आपल्या मामाचा मुलगा आहे का नातू आहे, त्यांना ते समजलं नाही, कारण तेवढा संपर्क त्यांचा सध्या कमी आहे, म्हणून ते नाव चुकून लागले, एकच नाव लागले, इतर कुठेही नाव लागलेलं नाही. याच्यामध्ये असं झालंय की काही जे काही पुढं लोक आहेत त्याच्यामध्ये मला खरं तर आरोप नाही करायचा, पण या महिलेचं नाव ज्या सातबाऱ्याला लागले त्या सातबाऱ्यातली काही जमीन त्यांच्याकडं ताब्यात आहे, नावावर यांच्या आहे पण ताब्यात त्यांच्या आहे. एका व्यक्तीने माझ्या मित्रांनी आजोबाची जमीन बक्षीसपत्र करून स्वतःकडे घेतली, त्याचा कोर्टात दावा चाललाय, त्याला काहीतरी भीती वाटत असेल म्हणून ह्या लोकांना सगळं पटवून चुकीचं सांगून त्यांनी एकत्र केलंय आणि रघुनाथ लेंडेच्या विरुद्ध भडकवायचं काम केलंय. रघुनाथ लेंडे चुकीचं वागत नाही. माझी अजूनही सगळ्यांना विनंती आहे, कधी एकत्र जाहीर बसा, चर्चा करा, कोणाचं चुकीचं झालंय काय झालंय, फक्त तुम्ही एक मान्य करा किंवा करू नका, डायरेक्ट सांगा का ह्या बहिणी आमच्या नाहीत. मूळ मुद्दा शिला बाबुराव शिंदे ही काशीनाथ कुशवाहा वाळुंज यांची बहीण आहे असं त्यांच्या मुलांनी मान्य केले. त्यांच्यात एकमेकात रजिस्टर साठे खत रजिस्टर हक्कसोडपत्र पण झाले, त्यांचा कुठला वाद पण राहिला नाही. राहिला काळेबाईचा, तर काळेबाईच्या एका मुला भावाच्या मुलांनीच लिहून दिले आणि एका मावशीच्या मुलांनी की ही आमची आत्या आहे, ही आमची मावशी, आमची काही तक्रार नाही. मग विषय राहतो कुठं वादाचा? मग रघुनाथ लेंडे जर त्यांना फसवून घेतला असेल, काय केलं त्यांनी समोर यावं, नाही तर माझ्या विरुद्ध एखाद्या कोर्टात दावा करावा की मी फसवलंय, मी चुकीचं वागलोय, मी कुठं काय केलं, हे सगळं जाहीर करावं. उगाच मीडिया पुढे यायचं आणि खोटे आरोप करायचे, कुठलाही कागद घ्यायचा नाही, हे बरोबर नाही. मी तुमच्याबरोबर बसलोय, सगळे कागद आहेत, तुम्ही म्हणा तो सगळा फेरफार, सगळे कागद वारस, सगळे आदेश सगळे तुम्हाला दाखवेल. तसं त्यांनी काहीतरी कागद दाखवा का रघुनाथ लेंडेंनी यांना फसवले, ह्या असा कागद तोंडी कोणीही बोलेल. एका महिलेने तिथं आरोप केला की ते माझा मनावर कोण खोटं खरेदी खत करून घेतलं, फसवून घेतलंय, दारू पितोय, बाई तुझा तो नवरा आहे, तू चार वेळा माझ्या ऑफिसला आली, तुझ्या माहेरची लोक आली, बोलणं झाले, मी ते घ्यायला पण तयार होतो, तो फाशी घेत होता, तुझ्याच वाडीतली चार लोक आली आणि त्यांनी मला आग्रह केला, अहो हे मग कर्जबाजारी झाले, हे चार गुंठे तुम्ही घ्या, आठ गुंठे जमिनीवर रघुनाथ लेंडेचं अजिबात अडलं नाही. एका उतारात
ते आठ गुंठे परत द्यायची तयारी आहे
त्यांची जर तयारी असेल तर मी देऊन पण टाकेल, फक्त त्यांनी ती स्वतः ठेवायची, कोणाला कधी विकायची नाही. ह्या मुद्द्यावर मी ती जमीन त्यांना परत द्यायला तरी माझे मला पैसे द्या. अजून एक मुद्दा राहिला, आजच्या बाजारभावाने दिले तेवढेच द्या, मला ज्यादा पण पैसे नको, फक्त ती जमीन भविष्यात त्यांनी विकायची नाही, ती स्वतःला ठेवायची.
आजच्या बाजारात भावाने?
दुसरा मुद्दा राहिला का माझ्या मित्रांनी तिथले आरोप केला का कोट्यवधीची जमीन आहे, चार लाख रुपये भाव यांनी कवडीमोल भावाने घेतली. माझं म्हणणं आहे दादा हो, चार लाख रुपये भाव आहे ना, माझ्याकडून तीनच लाख रुपयांनी पैसे द्या. हे माझ्या शेजारी बसलेत ना, त्यांना मी ज्या भावाने पैसे दिले तेवढेच मला द्या, उरलेले पैसे मी त्यांना वाटून देईन. फक्त तुमच्यात किती दान ते आरोप करायची धमक असा दाखवून द्या. यांची मी जेवढी जमीन घेतली, मी जोशींची जमीन जोशींचा विषय, वाळूनाची जेवढी मी जमीन घेतली तेवढी चार लाख रुपयांनी तीन लाख रुपयांनी आपण तुम्ही घ्या, व मला मिळालेले पैसे ठेवून बाकीचे पैसे मी यांना वाटेल, जाहीर वाटप करू, तुमच्या धमक असेल तर मला आव्हान द्या.
रघुनाथ शेठ, आता तुम्ही ही जी माहिती देताय खरी खोटी तुम्हाला महसूल विभागाला किंवा संबंधित विभागाला माहिती, जर समोरच्याने उद्या काही दावा ठोकला तर याला जबाबदार VIGHNAHAR TIMES नाही, रघुनाथ लेंडे इथं बसलेले लोक आहेत, हे तुम्हाला मान्य का?
शंभर टक्के मला मान्य आहे साहेब. त्यांनी अधिकाऱ्यांनी याच्यावर आरोप केले, अहो त्यांना लाख लाख दोन दोन लाख पगार आहे, एखाद्या किरकोळ गोष्टीसाठी चुकीचं गोष्ट एखादी करायला ते नोकरीपणा लावायला कोण मोकळे, एवढं तर आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि हे खोटे कागद करून त्यांना नाही का शिक्षा होणार भविष्यामध्ये? ही सगळी कागद खरे आहे का खोटे त्याची शहानिशा होईल. त्याच्यामध्ये मला खात्री आहे का हे सगळे पक्के वारस आहेत, ही लोक विकणारी खरी आहेत, कोणाची काही चूक नाही. फक्त माझ्यावर जे काय आरोप करायचे, काहींना काय होतंय माझ्याबद्दल जेलोसी आहे किंवा रघुनाथ कुठंच नाही आवरत नाही, मग कुठं सापडतोय का, काय करता येईल का, याच्यासाठी हे सगळं गौडबंगाल केलंय. अहो ज्यांना आम्ही तालुका दाखवला, ज्यांच्याबरोबर राहिलो त्यांनी इथं सोडून तिकडे जायचं. आपल्या स्थानिक तिथं काय परिस्थिती आहे बघा ना, रघुनाथ लेंडे तिथं ऑफिस टाकून बसलाय, इथं चुकीचं काम होत नाही, कोणाला काही केलं जात नाही, इथं होतं ते समाजाला मदतच केली जाते, कोणाकोणी एक रुपया घ्यायला जात नाही. आणि असे आरोप करून तुम्ही जर करणार असाल तर ते आता ज्या मित्रांनी केलं ना त्यांनी नावं नाही घेतली माझी, ज्यांनी ज्यांनी माझी नावं घेतली त्यांना मी नोटीस पाठवणार आहे. ज्यांनी नावं नाही घेतली त्यांच्याबद्दल मला बोलता येत नाही, कारण मला वकिलांनी सांगितलंय आणि त्यांनी पण सांगितलं आम्हाला की आमची चूक झाली, आम्ही नाव नव्हतो घेणार, आम्ही इथून पुढे तसं वागणार नाही. तरी मी त्यांच्यावर दावा करणार, कारण ती माझ्या गावातली लोक आहेत, मला गावात वाद नाही करायचा, गावात एकोपा राहिला पाहिजे, भांडण नाही झालं पाहिजे, कुठल्या गोष्टी होऊ नये, ही माझी भूमिका आहे.
तुमच्या शेजारी एवढी जी लोक बसलेली हे कोण आहेत
शेजारी मागची का पुढची सांगू?
सगळे? आता हे कोण कोण आहे ते?
इथं माझे सख्खे चुलते बसलेत, हे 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 वाळूंज आहेत,
नाही नाही गावचे नाही, हे बाकीचे मागचे, त्यांचा काय रोल आहे?
त्यांची शिला शिंदेच्या नावावर जे काही वारस नोंद झाली त्याच्यामध्ये त्यांची एक जमीन आहे का त्यांचं पूर्वी त्याच्यात नाव होतं, ते इथं आले. हे जे आता
नाही बाबा, यांनी सांगितलंय खरं का खोटं?
खरंय.
खोटं काय?
खोटं काहीच नाही, नाव लागणार होतं म्हणून आम्ही म्हणजे हे प्रयत्न करीत होतो, पण ते म्हणले तुमचं मी इथल्या इथं मिटवून देतो, मग आम्ही काला पुढं खर्चाला जाऊ.
समोरचे लोक म्हणतात फार मोठा घोटाळा झाला, रघुनाथ लेंडेंनी फार घोटाळा केला, हे खरं आहे का?
घोटाळा त्यांचा त्यांना माहिती, आम्हाला नाही माहिती.
त्यांनी मी घोटाळा केला का असं त्यांचं म्हणणं आहे.
कोणाला माहिती?
नाही नाही, आम्हाला नाही काय घोटाळा केला त्यांनी.
भाऊ तुमचं काय नाव?
जालिंदर विष्णू वाळुंज.
काय खरं काय?
नाही, माझं आमचं तर आम्ही आमच्या स्वखुशीने खरेदी दिलेली आहे आम्ही. आम्हाला तर काय याच्यात हां.
कॅमेऱ्यासमोर असं बोला असं रघुनाथ लेंडेंनी तुम्हाला सांगितलंय?
नाही नाही नाही.
नक्की? भाऊ तुमचं काय नाव?
भाऊसाहेब विठ्ठल काळे.
तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
मा माझ्या आईचं नाव कोंडाबाई उर्फ रखमाबाई विठ्ठल काळे. ही आईचे मार्चमध्ये तिची हे झालेली आहे, मैत झालेली आहे. मार्चमध्ये तिची मैत झालेली आहे. मैत होऊन माझ्या आईचे नाव ला लागले नव्हते उतार्यात. तिचे वडील वारलेले होते बारीकपणी. मग मी तहसीलदारात गेलो. तहसीलदाराकडून त्यांनी मला सांगितले कागदपत्र द्या मला. त्यांना कागदपत्र पुरावा केला सगळा. पुरावा केल्यानंतर मग मी श शेटच्या ऑफिसमध्ये आलो. शेटची
रघुनाथ लेंडेंनी तुमची फसवणूक केली आहे काय?
रघुनाथ लेंडेने आमची शेटनी काहीच फसवणूक केलेली नाही. मी स्वतःहून आलेलो आहे. त्यांना मी म्हणलं मला आज थोडी अशी मदत आहे, मला असं असं करायचं आहे.
तुमचं नाव काय?
भाऊसाहेब विठ्ठल काळे.
ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. शेजारी कोण आहे? भाऊ तुमचं काय नाव?
माझे उत्तम ज्ञानेश्वर वाळुंज.
रघुनाथ लेंडेंनी तुमची फसवणूक केली?
नाही केलेली.
खरं काय?
माझ्या वडिलांनी आणि चुलत्यांनी त्यांच्या यांनी जमीन विकलेली त्यांना.
फसवणूक झाली नाही असं बोला, असं काय सांगितलंय?
नाही झाली. नाही सांगितलं.
बाबांचं काय नाव?
रामचंद्र जनार्दन वाळुंज.
बाबा काय खरं?
आम्ही ब्याऐंशीला त्यांच्या चुलत्याकडून जमीन घेतलेली होती ते सगळी, आणि ते नावं चढवायची होती म्हणून ते
रघुनाथ लेंडेंनी तुमची फसवणूक केली का?
नाही, आमची फसवणूक नाही केली.
फसवणूक केली नाही असं बोलायला सांगितलंय का?
नाही,
तुम्ही हे सगळं मनाने बोलताय, खरं बोलताय?
मनाने बोलतोय, खरं बोलतोय.
तुमचं म्हणणं खोटं ठरलं तर?
खोटं ठरलं तर हे नाहीच खरं आहे. मी हे सांगतो, हे खरं आहे. रघुनाथ शेट्टी आमची फसवणूक केली नाही. आम्हाला त्यांनी बोलावलं आणि आम्ही आम्हाला त्यांनी हे दिलं कोर्टाकडून शिला बाबुरायाचं हे दिले का तुमच्या याच्या जमिनीवर नाव चालणार नाही.
बाबांचं काय नाव? बाबा तुमचं काय नाव?
मारुती विष्णू वाळुंज.
तर.
तुमचा काय विषय?
माझा विषय काय नाही, आमच्याकडून व जे वावर घेतलं ना त्याचे आपल्याला पैसे दिले त्यांनी व्यवस्थित.
रघुनाथ लेंडेंनी फसवणूक केली नक्की?
नाही केली. हा.
नाव काय सांगितलं परत सांगा.
मारुती विष्णू वाळुंज.
समोरचे लोक जे आरोप करतायत तो आरोप खरा की खोटा?
हा. तर
रघुनाथ लेंडेंनी जमीन बळकवली, लोकांना फसवलं असा जो आरोप होतो तो खरा की खोटा?
हा. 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 तो खोटाच आहे, कारण बळच आळ घ्यायचे म्हटलं त्यात काय फायदा असा असे विषय.
तुमचा काय विषय?
महेश शिंदे. ही स- महेश शिंदे.
तुमचं काय नाव?
ते तुम्हाला ते याच्यात दाखवलेलं ना, ते मी दम देतो फोन करून कोणाला तरी, तो मीच आले म्हणून नाव घेतलेलं. तर मी त्यांना फक्त काय म्हणलं, त्यांनी आमच्या याच्यावर हरकत घेतली, तर त्यांना काय म्हणलं, तुमची जे आमचं नाव लागले ते आम्ही का
आणि बाकीचं जाऊ द्या. रघुनाथ लेंडेंनी तुमची काय फसवणूक केली?
काय नाही, उलट त्यांनी मदत केली मला.
व्यवहारात काही हेळामेळी आहे?
त्यांनी मदत केली मला.
अच्छा, मदत केली.
मी तेरापासून केस खेळत होतो ही, त्यांनी नाव लावायसाठी मदत केली आईचं.
समोरचे लोक खोटी माहिती सांगतात.
हा, ते समोरचे जे बोलतात ना, त्यांनी ते तेरापासून त्यांनी ते सुरुवात करायला पाहिजे होती ना, चौकशी कराय. त्यांना आपली एक नोटीस आली आणि त्यांनी सुरुवात केली पाहिजे ते.
भाऊ तुमचं काय नाव?
वडील सोबत आले.
अच्छा भाऊ तुमचं काय नाव?
हा, गणेश विठ्ठल काळे. गणेश विठ्ठल काळे.
काय विषय तुमचा?
तेच कोंडाबाई विशेष.
काय झालं नेमकं?
ते नाव लावायसाठी हे भाऊ आहे ना माझा,
कोण भाऊ आहे?
हे भाऊसाहेब.
काय घडलं?
काय नाही, ते मा- मामांबद्दल असे बोलत होते हेच.
खरं काय मग?
ते खोटे आहे त्यांचं सगळं.
काय खोटं आहे?
बो बोलत आहेत ते.
काय बोलतात लोक?
ते आरोप करतात काही पण बाबा त्यांना ते त्यांच्या घरी गेले ते, आमच्या काही घरी काही कोणी आलंच नाही.
काही म्हणजे काय आरोप? अच्छा, म्हणजे तुम्हाला फसून जमीन घेतलेली नाही, तुमची काही तक्रार नाही, हे तुम्हाला मान्य आहे?
नाही नाही, अजिबात तक्रार नाही काय. हा, मान्य आहे आम्हाला.
असं बोला असं कोणी सांगितलंय?
नाही नाही, कोणीच नाही.
तुमचं नाव परत सांगा.
गणेश विठ्ठल काळे.
ठीक आहे. ते मावशींचा काय विषय?
ते बहीण आहे.
अच्छा मावशी, तुम्हाला काय सांगायचंय?
काय नाही, ते बोलतात आमचे आमच्या आई इथले असून ते म्हणतात आम्ही यांच्या मुलांना ओळखत नाही, असं नाही.
तुमची काय फसवणूक झाली?
नाही.
काही तक्रार आहे?
नाही.
मावशींचं काय नाव? मावशी तुमचं काय नाव?
शिला शिला बाबुराव शिंदे.
तुम्हाला काय सांगायचंय?
सांगायचे कारण मी आम्ही तेरापासून केस लढतोय. आम्ही कोणची नाही
रघुनाथ लेंडेंनी तुमची काय फसवणूक केली का?
त्यांनी मदत केली की.
मदत केली मला.
अच्छा, मदत केली. भाऊ तुमचं काय नाव?
विकास रबाजी वाळून.
काय तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काय नाही, शिला बाबूरावचा जो मॅटर आहे ना त्याच्यातलं
रघुनाथ लेंडेंनी तुमची फसवणूक केली का?
नाही, त्यांनी उलट आम्हाला त्यांनी उलट आम्हाला चांगल्या याचं चांगल्या पद्धतीने जायचा मार्ग असं चांगला.
मग नेमकं काय झालं? समोरचे लोक जो आरोप करतात तो खरा की खोटा?
खोटाई.
दादांचं काय म्हणणं आहे? दादा तुमचं काय नाव?
मधुकर दामोदर वाळुंज.
काय विषय?
विषय असाच आहे, आमच्या मुक्ताबाई मंदिरामध्ये जे तीन तारखेला मिटिंग झाली ना, त्यावेळी ते आमदार आले ते सोनवणे, हा, त्यांनी उलट आमच्या भावाचं नाव घेतलं तिथं.
शरद दादा.
त्यानंतर आम्ही त्यांना फोन केला, बुवा आमच्या भावाचं का नाव घेतलं, तुम्हाला कोणी सांगितलं? ते म्हणले नाही, मला कोणी सांगितलं नाही आहे, पण मग म्हणलं पुरावा द्या काहीतरी. ते पुरावा ना मागून म्हणले, मग ते तुमची लोकच काही म्हणत होती, काही कोणी काही म्हणत ना, उद्या त्यांना दुसरं काय.
ठीक आहे, आपण दादांशी बोलू.
हां
रघुनाथ लेंडेंनी तुमची फसवणूक केली?
हो, नाही, कोस कोणत्याही प्रकारची फसवणूक नाही.
तुम्ही कोणाच्या दबावाखाली बोलताय?
नाही नाही, दबावाचा काय विषय आहे?
दादा तुमचं कसं? रघुनाथ शेठ, आता ही सगळी मंडळी म्हणतायत की रघुनाथ लेंडेंनी आमची काही फसवणूक केलेली नाही, जे झालंय ते सगळं नियमान झालेलं आहे. मग आता तुमची पुढची भूमिका काय? गावचा विषय गावच्या स्तरावर एकत्र बसून यातनं काही मार्ग निघू शकतो का?
खरं तर मी एकदा दादांशी परत बोलणार आहे. त्यातले जे काही प्रमुख आहे चार सहा लोक त्यांना बोलवा, ह्या लोकांना बोलू आणि त्याच्यातून काय तडजोडीची भूमिका होती का बघा. ज्यांचे जे ह्या ज्या बहिणी आहेत तिथं ज्यांची नावं लागलीत ती नावं सोडून बाकीच्यांचा जर आदेश करून कळत तर त्यांचा कायमचा विषय मिटून जाईल आणि त्यांना जे वाटतंय काही तर चुकीचं होईल असं होईल हे सगळं संपेल आणि जो काही वाद झाला आहे गावामध्ये हा मिटू शकतो. याच्यात काही फार मोठं तथ्य असा काही भाग नाही. फक्त जे काही ड्रामा करायचा मोठ्या प्रमाणात काहीतरी झालंय तालुक्यात जिल्ह्यात पसरवायचं हे बरोबर नाही. हे त्याच दिवशी जर हे मीडिया जर ट्रायल झाली नसती तर हा प्रश्न आला पण नसता. मला पण मुलाखत द्यायची घाई नव्हती. खरं तर मला बऱ्याच लोकांनी विचारलं का तुमचं म्हणणं द्या म्हणणं द्या. मी आजपर्यंत थांबलो आठ दिवस आणि आज मी काल त्यांच्याशी बोलल्यानंतर सांगतो. खरं तर ही लोकं त्या दिवशी पण तयार होते सगळे की याच्यात तुमचं काय चूक नाही, आम्ही तुमच्याकडे आलोय, आम्ही तुम्हाला आग्रह केला आहे आणि असं होऊ नये, गावामध्ये अशी चर्चा बाहेर जाऊ नये आणि एखाद्याबद्दल असे बदनामीकारक काय बाहेर जर होत असेल तर ते योग्य नाही, एवढंच माझा त्यांना सल्ला आहे.
रघुनाथजी लेंडे, तुम्ही जी माहिती सांगितली ही आम्ही अनकट दाखवणार आहोत. समोरच्या लोकांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ते जर बोलले तर ठीक, नाही बोलले तरी ठीक, बातमी एकतर्फी होणार नाही.
हरकत नाही,
भविष्य काळामध्ये या बातमी संदर्भात काही उद्भवलं या प्रकरणात तर ही जबाबदारी विघ्नहर टाइम्सची नाही, रघुनाथ लेंडे बसलेल्या सगळ्या लोकांची राहील. हे तुम्हाला मान्य?
मान्य आहे, मी एकटा तयार आहे ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.